मी आधीच म्हटलं होतं हा व्हिडिओ करायला तसे तीन चार दिवस जरी लेट झालेलं असलं तरी मी तुम्हाला आधीच मुद्दा सांगितलेला होता की ओबीसी विरुद्ध, विरुद्ध या म्हणण्यापेक्षा भुजबळ विरुद्ध ज्वरांगे या लढाईमध्ये भुजबळ ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतील भुजबळांना ओबीसी नेते मोठे होऊ द्यायचे आहेत भुजबळांना स्वतःला ओबीसी नेता बनायच आहे नाही तर गोपीनाथ मुंडेंचा मुद्दा आत्ताच छिडून धनंजय मुंडेच वारसदारे सांगून पंकजा मुंडेंना टॅकल करण्यासाठी भुजबळांनी बीडचं मैदान निवडलं का हे ठरलेलं होतं का प्रश्न नाही पडला आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघाही भाऊ बहिणींचं जुळ आहे तर मग धनंजय मुंडेंनी समोर यायला पाहिजे होतं की ज्यावेळी माझा पडता काळ सुरू होता त्यावेळी हीच माझी बहीण माझ्यापाशी तासन तास बसून मला सांत्वन देत होती तीच बहीण माझ्या चुलत्यांची खरी राजकीय वारसदार आहे भुजबळ साहेबांनी जे स्टेटमेंट केलं असेल तर त्यांचं वैयक्तिक मत आहे पण मी वारसदारावरून कुठलाही मुद्दा उचलत नाही पंकजा मुंडेच राजकीय वारसदारी म्हणायला पाहिजे होतं म्हणजे भाऊ बहिणींचं जर नातं पुन्हा पहिल्यासारखं झालंय तर धनंजय मुंडेंनी आपली बहीण आपल्या पडत्या सोबत होती तर आता तिचा पडता काळ येऊ द्यायचा नसेल तर आपण ठामपणे उभं राह आहोत हे सांगणं गरजेचं नव्हतं पण धनंजय मुंडे तर चष्मा लावून जे जे होईल ते ते पहावे या भूमिकेत आले म्हणून मी म्हटलं होतं मनो मनो बड़े -बड़े बड़े -बड़े मनो पटलत, की मनोज जरांगेंनी हैदराबाद गॅझिएटरचा जी आर मान्य केला मान्य करून आणला मनोज जरांगेंना भेटण्यासाठी बडे बडे मंत्री येतात बडे बडे आमदार येतात मनोज जरांगे त्यांना जर नाही पटलं तर त्यांना तोंडावर शिव्या देतात आपल्या सुईनुसार होणार असंत जरांगे मांडू लावतात नाहीतर तू कोण आणि मी कोण या भूमिकेत येतात कारण जरांगेंची झुळी आधीच फाटकी आहे त्यांना आपल्या जोडीत काही भरायचंच नाही त्यामुळे जरांगेंना आपण किती लोकांना अंगावर घेतो याच्याशी फरकच पडत नाही कारण त्यामागे राजकारण करायचं नाही किंवा एखादं मंत्रीपदही हवं नकोय आणि ग्रामपंचायतचा सरपंचही त्यांना व्हायचं नाहीये त्यामुळे जे मनोज जरांगेंना जमलंय ते भुजबळ पंकजा मुंडे धनंजय मुंडे वडेट्टीवार यांना जमणार नाहीये कारण त्यांना राजकीय पोझिशन जपायची आणि जिथे कुठेतरी हेतू येतो महत्वाकांक्षा येते तिथे प्रत्येक पाऊल हळूहळू टाकायचं असतं म्हणून मी म्हटलं होतं की नागपूरची वडेट्टीवार यांची सभा जिथे भुजबळ पंकजा मुंडे नव्हतं बीडमधील सभा जिथे पंकजा मुंडे वडेट्टीवार आणि मी म्हटलं तेच घडलं की या मुद्द्यावरून जरांगेंना टॅकल कमी करण्यापेक्षा पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसदार आहे की नाही वडेट्टीवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी राजकारणात हे ते सांगून ओबीसी नेतृत्व आणि पुन्हा धनंजय मुंडेंना आपल्या बाजूने करून पंकजा मुंडे टार्गेट नाही केले कारण हेच की भुजबळांच्या स्टेजवरती पंकजा मुंडे नव्हत्या हा, म्हणून हराव की पंकजा ओबीसी नेत्या म्हणून तयार केलेलं वलय धोक्यात आणून भुजबळांना ते वलय हवंय प्रश्न नाहीये ओबीसींच्या मोर्चासाठी ओबीसींच्या एकत्री करण्यासाठी आंदोलनासाठी सभेसाठी बीडच का निवडला प्रश्न नाहीये धनंजय मुंडेंना स्टेज मिळालं मी म्हटलंही होतं पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा असो किंवा भुजबळांचा मेळावा असो दोन्ही याला धनंजय मुंडे घुसून त्यांनी स्टेज मिळवलं आणि आपलं वाहवाई करून घेतली बरं करुणा मुंडेंचीही भाषा फिरली धनंजय मुंडेच गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार या करुणा मुंडे बोलतात ज्या करुणा मुंडे धनंजय मुंडेंना एकाही बाजूला पुढे जाताना दिसतो जो अंगावर येईल त्याला शिंगावर घ्या धनंजय मुंडे करुणा मला घे ना अंगावर आणि शिंगावर त्या करुणा मुंडे सुद्धा म्हणतात की गोपीनाथ राजकीय वारसदार धनंजय मुंडेच मोठं राजकारण झालंय आणि म्हणून सध्याच्या घडीला ओबीसींना काय भेटलं ओबीसींना किती भेटलं आणि जयरांगी हा मुद्दा नाहीये सध्याच्या घडीला हा मुद्दा मोठा आहे की ओबीसी नेता होण्याचा चालून आलेला चान्स प्रकाश सोळंके असू द्यात किंवा छगन भुजबळ असू द्यात दोन्ही नेते आता राजकीय रिटायरमेंटला जेवढं मनात जेवढे राजकीय प्रयोग करायचे ते ते शेवटापर्यंत करतील आणि ते करत असताना ते अनेक लोक फोडतील त्याच फोडाफोडीचा भाग धनंजय मुंडे तर नाहीत जेव्हा धनंजय मुंडे त्यांच्या भाषेमध्ये त्यांचा पडता काळ सुरू होता त्यावेळी हेच छगन भुजबळ त्यांच्या पाठीशी उभे होते असं त्यांचं मत होतं त्यांचं मंत्रिपद मला नको असं छगन भुजबळ सांगत होते आज जर त्यांना क्लीन चिट भेटत असेल आणि ते माझं मंत्रिपद मागत असेल तर मी धनंजय मुंडेंना द्यायला तयार आहे एवढी वावाई एवढा गोडवा एवढं प्रेम होतू जातं म्हटल्यानंतर धनंजय मुंडेंना छगन भुजबळांनी आपल्या साईडने वळवण्याचा तर हा किबिलवाना प्रयत्न होता आणि धनंजय मुंडेंना आपल्याकडे घेण्यासाठी पंकजा मुंडेंना पुन्हा राजकीय बळी बनवलं आहे का पंकजा मुंडे कुणातच नसतात आध्यातही नसतात मध्यातही नसतात ते एखादंच स्टेटमेंट करतात त्यानंतर त्या फार काही त्या मुद्द्यावर बोलत नाहीत खेचत ताणत नाहीत ही पंकजा मुंडेंची वेगळी खासियत आहे आणि म्हणून पंकजा मुंडेंच्या मागे उभा राहणारा जो वंजारी समाज आहे किंवा ओबीसी समाज आहे तो वेगळा पडतो त्या पंकजा मुंडेंना तिथं थोपवण्यासाठी इकडून भुजबळ तिकडून धनंजय मुंडे तर आलेले नाही आहेत ना छगन भुजबळांनी केलं काय छगन भुजबळांनी सत्तेत राहून मंत्रिपद घेऊन त्यांचा पक्षाचे नेते अजित पवारांना अडचणीत आणले ते अजित पवारांचेही होऊ शकले नाही ते फडणवीसांनाही अडचणीत आणताहेत ते अनेक लोकांना अडचणीत आणत आहेत आणि आता पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्यातही दरी वाढवत आहेत नाशिक निवडायचं होतं सभेसाठी बीडच का आणि त्यामुळे मनोज जरांगेंना टॅकल करता करता ओबीसी त्यांचं स्वतःचं नेतृत्व तर तयार करतील पण हे करत असताना पंकजा मुंडेंना सावध होणं गरजेचं आहे कारण जरांगे या व्यक्तीला कुठलं पद नकोय मंत्रिपद होण्याची आशा नाही मुख्यमंत्रीपदापर्यंत जायचं नाही ग्रामपंचायतचा सदस्य व्हायचं नाही त्यांनी कुणाला शिव्या दिल्या काय कुणाच्या अंगावर गेले काय कुणाची आई बहीण काढली काय राजकीय लोकांचे सांगते त्यांना त्याचा फरक पडणार नाही कारण त्यांना कुठून लोकांची मतं घ्यायची नाही आणि जोपर्यंत त्यांच्या मागे त्यांचा समाज उभा आहे तोपर्यंत जरांगेंना कुणी त्यांचं काहीच वाकडंही करू शकत नाही पण तुम्हाला ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे पद सांभाळायचे आहेत त्या लोकांना तर भान ठेवावंच लागेल कारण जरांगेंनी काहीतरी स्टेटमेंट खालच्या लेवलचं केलं आणि तुम्ही त्यांना चौथी पास आहे म्हणून बाजूला केलं पण तुम्ही तर मंत्री लेवलचे लोक आहेत तुम्ही त्या मोर्चामध्ये त्या सभेमध्ये खालच्याच लेवलची भाषा वापरली की दारुडे बेवडे मनोज जरांगेंसोबत मुंबईला जे जे लोक होते ते सगळे बेवडे होते वाळूतस्कर होते चोरी करणारे होते हे सांगून भुजबळांनी मराठ्यांना डी बसलं नाही अंगावर घेतलं नाही ही खालच्या लेवलची भाषा झाली नाही जरांगे हे वेवडे आहेत दारुडे असं सांगून बोलणं हे हे एका समाजाच्या ओढून घेणं नाही ना? त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं मग तुमच्यात त्यांच्यात फरक तरी काय प्रश्न आहेत व्यक्त व्हा या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा भुजबळांनी पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडे राजकीय वारसदार नसून धनंजय मुंडे राजकीय वारसदार हे सांगून पुन्हा एकदा दुखरी नस किंवा मुडदे बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय धनंजय मुंडे पंकजा मुंडे याच मुद्द्यामुळे वेगळे झाले होते मंत्रिपद दोघांनाही भेटली होती दोघंही आमदार झाले होते, होते सगळंच ठीकठाक चाललं होतं मग आता फक्त धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं आणि त्यांना ते पुन्हा मिळवून द्यायचं त्यासाठी हे केविलवाना प्रयोगी का पंकजा मुंडेंनी विचार करावा या मुद्द्यावर तुम्ही तुमचं मत मांडा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा जय महाराष्ट्र